वीस नोव्हेंबर रोजी विधानसभेचे इलेक्शन आहे, त्यामुळे तुम्हाला मतदान करायला अडचण नको आहे. जर तुम्ही मतदान कार्ड काढलेलं नसेल तर अप्लाय केलं असेल, तुम्ही तुमचं मतदान यादीमध्ये नाव शोधू शकतात. मतदान यादीमध्ये जर तुमचं नाव असेल, तुम्ही आधार कार्ड किंवा पॅन कार्ड कुठलंही एक डॉक्युमेंट घेऊन तुम्ही मतदान करू शकता, जरी मतदान कार्ड नसेल तरी सुद्धा. तर ती प्रोसेस तुम्ही मोबाईलच्या माध्यमातून करू शकता, एकदम सोपी आहे. मी चंद्रकांत पाटील तुम्हाला अशाच सरकारी योजनेअंतर्गत माहिती देत राहतो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मोबाईलच्या स्क्रीनवरती.
मित्रांनो, तुमच्या फोनमध्ये प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये वोटर हेल्पलाईन हे ॲप सर्च करायचं आहे. पहिलंच ॲप येणार आहे तुमच्यासमोर, त्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मी इन्स्टॉल करून घेतलंय, मी आता ओपन करतोय. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होतं. आता तुम्हाला दिसून येत असेल की तुम्हाला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायला लावतोय, पण आपण आता नवीन रजिस्टर करत आहोत म्हणून आपल्याकडे मोबाईल नंबर पासवर्ड अवेलेबल नाही. तिथे न्यू युजर या टॅबवरती क्लिक करायचं आहे. न्यू युजर या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकून इथं सेंड ओटीपी या टॅबवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता, मी सेंड ओटीपी या टॅबवरती क्लिक केल्यानंतर मला ओटीपी हा आलेला आहे. आता इथे तुम्हाला first name, last name, password आणि ओटीपी जो आलेला ओटीपी आहे त्याला टाकून सबमिट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता मी इथं लॉग इन म्हणजेच रजिस्ट्रेशन करून घेतलंय न्यू युजर वरती जाऊन. आता इथं तुम्हाला तुमचा जो मोबाईल नंबर आणि जो पासवर्ड ठेवला होता तो टाकून इथं सेंड ओटीपी या टॅबवरती क्लिक करायचं आहे. ओटीपी टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन नाव या टॅबवरती क्लिक करायचं आहे. धरतो की तुमच्याकडे मतदान कार्ड नाही तर तुम्हाला मतदान यादीमधून नाव चेक करायचं की तुमचं मतदान यादीमध्ये नाव लागलेलं आहे की नाही. जर तुमचं नाव मतदान यादीमध्ये लागलेलं असेल तरी तुम्ही मतदान करू शकता बिना मतदान कार्डाचं, कारण तुम्ही मतदान करताना तुमचं आधार कार्ड, तुमचं मत तुमचं पॅन कार्ड असे बरेच काही डॉक्युमेंट ते देऊ शकतात व्हेरिफिकेशन साठी. तुम्हाला इथं सर्च वरती दिसत आहे search your name in electoral roll या टॅबवरती क्लिक करायचं आहे. टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं search by mobile, search by Q R code, search by detail, search by EPIC number. EPIC number म्हणजे तुमचा मतदान कार्ड नंबर टाकून तुम्ही सर्च करू शकता. इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून सर्च करू शकतात. सर्च बाय डिटेल इथे तुमचं नाव टाकून सर्च करू शकतात. मी तुम्हाला तुमचं नाव टाकून सर्च करण्याची पद्धत कशी ती दाखवणार आहे, कारण जास्त जणांकडे मतदान कार्ड नसेल मी असं गृहीत धरतो. सर्च बाय डिटेल वरती जाऊन इथे तुम्हाला तुमचं first name and middle name म्हणजे तुमचं आणि तुमच्या वडिलांचं नाव इथे टाकायचं आहे. इथे तुमचं शेवटचं नाव जे तुमचं आडनाव राहतं ते टाकायचं आहे. इथे तुमचं रिलेशन्स फर्स्ट नेम तुम्हाला साईटला दिसत असेल अशा प्रकारे मतदान कार्ड असतं. मतदान कार्डावरती रिलेटिव्हचं नाव असतं, एक तर आईचं नाव असतं, एक तर वडिलांचं नाव असतं. जास्त करून आपण वडिलांचं नाव यूज करतो म्हणून इथे तुमचं वडिलांचं नाव टाकायचं आहे. खाली यायचंय, तुमची वय टाकायची आहे आणि खाली आता तुमचं स्टेट जे महाराष्ट्र असेल जे असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. तुमचा तालुका खाली डिस्ट्रिक्ट मध्ये टाकायचा आहे.
खाली तुम्हाला सिलेक्ट कॉन्स्टिट्यूशन वरती जाऊन तुमचे मतदान म्हणजे तुमच्या तालुक्याचं नाव तिथं टाकायचं आहे. जे तुमचं मतदान ज्या तालुक्यामध्ये होत असेल त्या तालुक्याचं नाव तिथं सर्च करायचं आहे, ते तुमचं तालुक्याचं नाव हे टाकायचं आहे. टाकल्यानंतर सर्च या टॅबवरती क्लिक करायचं. मित्रांनो, सर्च केल्यानंतर तुमची डिटेल तुमच्या समोर ओपन होते. तुम्हाला इथे तुमचा इपिक नंबर म्हणजे ते मतदान कार्ड नंबर पाहायला मिळतो. खाली तुमचं नाव, तुमची वय, तुमचे वडिलांचे नाव, पेरेंट्स नेम आणि तु-, तुमचे सर्व काही तुमच्या गावाचं नाव सुद्धा इथं पाहायला मिळतं. अशा प्रकारे तुम्ही हे करू शकता. इथं शेअरवरती जाऊन तुम्ही हे मतदान कार्ड शेअर सुद्धा करू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.